तुमच्या तोंडी जी भाषा आहे ना ही अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे मारण मुर्दा बर का हत्या हे आयुष्यभर आता तुम्ही ते काले फोटो पाहिले असतील हे अघोरी लोक आहेत ज्याने आयुष्यभर तुम्हाला पोसल राजकीय दृष्ट्या सगळ्यात बाबतीत त्यांच्याविषयी आपण ही भाषा वापरतोय म्हणजे तुम्ही किती निर्घृण आहात नीच हा शब्द वापरणं संसदीय नाही असं आपल्याला वाटेल पण या लोकांना हा शब्द योग्य सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे मिस्टर शिंदे आपण ज्या लाचारीचं जिणं जगताय आणि अमित शाह आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बुट चाटेगिरी करताय यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला तुम्ही मेलेलेच आहात ना आणि तुमच्या तोंडी ही भाषा आहे तुमची जी आता नवीन संस्कृती तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन स्वीकारलेली आहे त्याला एक शोभणारी भाषा कोण आहे आणि कोण जिवंत आहे ते येणारा काय लोकसभेत तुम्ही मेला होता विधानसभेत ईव्हीएमच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात था। आणि भविष्यामध्ये तुम्हाला कळेल या राज्याची जनता कोणाला मारते आणि कोणाला जिवंत ठेवते पण तुमचे शब्द जे काल वापरलेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी त्याची नोंद आम्ही केलेली आहे कोण मेलाय आणि तुम्ही कोणाला मारलाय याची नोंद शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि याच त्याच पद्धतीनं उत्तर दिलं हे तुम्हाला अरे बाबा तुम्ही जेवढे उतावीळ झाला होता भारतीय जनता पक्षात घुसायला तुमचं तुम्ही बघा ना आम्ही कोणाबरोबर युती करावी दोन भावांनी हा आमचा प्रश्न आहे तुम्ही कोण आहात ही तुम्ही बेगाने शादी मी अब्दुल्ला का ठाण्याचं समजा काही अब्दुल्ला राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत दोघे ठरवतील काय करायचं ते महाराष्ट्राची जनता ठरवेल तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय काय तुमची अघोरी विद्या कामाला येत नाहीये तुमची शिंग पुरलेली तुम्हाला साथ देत नाहीये तुमचे कापलेले रेडे गुवाहाटीमध्ये हा तुम्हाला यश प्राप्त करू देत नाही भविष्यात आमचं आम्ही बघू रे बाबा तू बघ पिढी फडून फडणसाने काय अवस्था केली आहे ती पाय पुसणं गेलंय तुमचं कोतेर गेलंय आणि मातेरही होईल तुमचं मला माहिती आहे तुमची काय अवस्था आहे ती रात्री झोप लागत नाही त्या लोकांना तळमळत असतात करवटे बदलते राहायचे हे चिंतेमुळे आमचं काय होईल बघा उद्धव ठाकरे था साहेबांनी हा विषय वारंवार घेतलेला आहे राज ठाकरे यांच्या बरोबरच्या युती संदर्भात किंवा एकत्र जाण्यासंदर्भात महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भक्कम एकजुटी संदर्भात शिवसेनेची भूमिका ही शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मक राहील शेवटच्या मिनिटापर्यंत आणि आम्हाला खात्री आहे की मराठी माणसाची भक्कम एकजूट या देशामध्ये एक नवी ऊर्जा आणि ताकद निर्माण करेल महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले आणि विना राष्ट्र गाडा न चाले हे आम्ही होऊ देणार नाही ठाकरे ब्रँड हा या देशातला अत्यंत सुप्रीम ब्रँड आहे एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील अमित शाह असतील कोणालाही या ब्रँडला डॅमेज करता येणार नाही मिळतील ना, ना सगळे सगळे येतील आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय म्हणून तर काल त्या डोम मधल्या डोमकावल्यांचा फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना बाकी काय मराठी माणसं एकत्र येत आहेत म्हणजे अमित शाह आणि मोदींना आणि फरडूसांना नको आहे त्याच्यामुळेच तर काल त्या मेंढ्यांचा तळतळाट जळजळाट तिळपापड सुरू होता अरे बाबा एक आमचा आम्ही बघू तुम्हाला तुमच्या तुम्हा पक्षाला जर चाटायला गुड कमी पडले असतील तर आम्ही पाठवू